गणरायाच्या तासगाव नगरी दोन हजार अठरा पासून असणारी, अल्पावधीतच दर्जेदार शिक्षणासाठी ओळखली जाणारी नववी, दहावी, अकरावी, बारावी science, C E T, NEET, J E E foundation course coaching सुविधा देणारी समर्थ अकॅडमी तासगाव. गुणवत्ता हीच आमची ओळख. दहावी सेमी व Marathi summer vacation batch, maths आणि सायन्स सोबत सर्व विषयांची तयारी. दोन महिन्यात सर्व विषयांचा संपूर्ण अभ्यासक्रम. अकरावी सायन्सचेही प्रवेश सुरू. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी. तज्ज्ञ शिक्षक, प्राध्यापक staff, notes free, board pattern प्रमाणे परीक्षा, ड्रेस कोड व स्टेशनरी फ्री. सोबत सीईटी, नीट, जेईई शंभर पेक्षा जास्त टेस्ट. विद्यार्थी व पालकांचा उत्कृष्ट फीडबॅक. मर्यादित प्रवेश. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सेवेची संधी द्या. आमचा पत्ता आपल्या स्क्रीनवर.
काँग्रेसचे तासगाव तालुका अध्यक्ष महादेव नाना पाटील बरसले. काँग्रेस पक्षामधून बाहेर गेलेल्यांना परत घेऊ नका,आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी जायचं कुठं? सांगलीत भावेनाट्य मंदिर इथे काँग्रेसचे पदाधिकारी व काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी घेतला मेळावा. सर्वांच्या समोर तासगाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष महादेव नाना पाटील चांगलेच बरसले. यावेळी त्यांनी मोहनराव कदम यांचे उदाहरण सांगितले. मागे मोहनराव कदम यांना लोकसभेचं तिकीट फायनल होत होते, पण ते थोडक्यात हुकले. त्यावेळेला मोहन शेठ दादांनी कुठल्या परिस्थितीत बंडखोरी केली नाही, पण आता जे पक्षातून बाहेर गेलेले आहेत त्यांना अजिबात परत पक्षात घेऊ नका, जर घेतला तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जायचं कुठं? यावेळी नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, विश्वजित कदम, बाळासाहेब थोरात यांच्यासह सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व पदाधिकारी उपस्थित होते. तर महादेव नाना पाटील काय म्हणाल्यात पाहूया. विशेष प्रतिनिधी राजू थोरात, तासगाव.
सांगली जिल्ह्याच्या काँग्रेसच्या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे नेते आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा, राज्याचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब, आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते सन्माननीय विश्वजित कदम साहेब, विक्रम सावंत आमदार पृथ्वीराज पाटील साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते आणि जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा काँग्रेसचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, गेल्या एक वर्षापूर्वी आपली मुंबईमध्ये अध्यक्ष साहेब बैठक झाली आणि ती बैठक होत असताना तुम्ही सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होता. सातत्यानं जिल्ह्यामध्ये दोन दोन नावं, तीन तीन नावाची उमेदवारी मागितली जात होती, परंतु यावेळी बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आपण मुंबईमध्ये बैठकीत जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी होते, राज्याचे सगळे नेते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळ्यांच्या समोर एकच नाव बाळासाहेबांनी सुचवलं आणि ते नाव फायनल केलं आणि एक वर्षापासून सगळीजण त्या बाबतीमध्ये प्रयत्न करत होते. खरं तर बाळासाहेब, मला काही लोकांनी सांगितलं की टीका करायची नाही, पण खरं बोलायचं आहे मला, टीका मला नाहीच करायची कोणावर, मी टीका करत नाही. एक वर्षापासून, वर्षाच्या दीड वर्षापूर्वी जिल्ह्यामध्ये कुणाचा संपर्क होता आणि जिल्ह्यामध्ये पक्षाचा उमेदवार म्हणून कोण पाहिजे होता? आम्ही सातत्यानं प्रयत्न केले, पण बाळासाहेबांनी सातत्यानं आमचा आवाज दाबला, कारण जिल्ह्यामध्ये वेगळ्या भूमिका व्हायला नकोत. जितेश कदमांचा जिल्ह्याभर संपर्क होता, तरुणांच्या मध्ये प्रचंड उत्साह होता, परंतु जितेश कदमांना गप्प बसायला लावून जिल्हा एक करून बाळासाहेबांनी आपल्या जिल्ह्यात कुठलंही भांडण असतं कामा नये, एकमुखी तुम्ही नेतृत्व, एकच उमेदवारी मागण्याचं काम जिल्ह्यामध्ये मुंबईमध्ये केलं. आणि ज्या पद्धतीनं बाळासाहेब तुम्ही प्रयत्न केले ते जिल्ह्यातल्या प्रत्येक सामान्य माणसाला माहिती आहे. व्हॉट्सअप आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आज प्रत्येकाला माहिती आहे किती प्रामाणिकपणाने तुम्ही राज्यामध्ये लढला, केंद्रामध्ये जाऊन तुम्ही लढला, दिल्लीमध्ये जाऊन तुम्ही तळ ठोकला आणि शेवटपर्यंत तुम्ही बोलला की आम्हाला काँग्रेस पक्षाचा हात चिन्ह या जिल्ह्यामधनं सोडायचं नाही म्हणून तुम्ही लढला. उमेदवार कोण हे तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचं नव्हतं, तर काँग्रेस महत्त्वाची होती, हे तुम्ही त्यामध्ये दाखवून दिलं. मला बाळासाहेब एक विषय जुना सुचवायचा आहे, तुम्हाला पण माहिती असेल ऐकून. दोन हजार चारला बाबांना माहिती आहे, मोहन शेठची उमेदवारीची मागणी या जिल्ह्यामध्ये होती आणि जिल्ह्यामधलं सगळं काम मोहन शेठ दादा खऱ्या अर्थानं बघत होते. जिल्हाभर त्यांचा संपर्क होता आणि तिकीट कुठल्याही परिस्थितीत फायनल झालं, शेवटच्या स्टेपला निर्णय झाला, अशा स्टेजला म्हणजे ज्या पद्धतीनं आज आपण होतं त्याही पलीकडे जाऊन दोन पावलं पुढं, आणि मी या सगळ्या गोष्टीचा साक्षीदार आहे. मोहन शेठचं तिकीट फायनल झालं म्हणून आपल्यातल्याही जुन्या लोकांना सगळ्या माहिती असेल. आम्ही सावळजमध्ये बैठक घेतली, मोहन शेठ येणार आहे म्हटलं की शंभर दोनशे पाचशे माणसं आपल्या मनानं न सांगता गोळा व्हायची. तासगावमध्ये बैठक घेतली आणि ऐन वेळेला शेवटचा बाबा तुम्ही जसं म्हणला एक टक्का नशीब जसं साथ देत नाही तसं मोहन शेठचं तिकीट ऐन वेळेला कॅन्सल झालं आणि तिकीट बदललं. परंतु त्यावेळेला काय घडलं, कडेगाव पलूसमधनं त्यावेळेला सुद्धा जिल्हाभर मागणी मोहन शेठची असताना मोहन शेठनी त्यावेळेला बाळासाहेब बंडखोरी केली नाही.
जे तुम्ही सातत्यानं म्हणताय की आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, आपलं सरकार तीन पक्षाचं एकत्र आघाडी करून चालणारं सरकार आहे. काही गोष्टी तुम्ही लढला, शेवटपर्यंत लढला, परंतु नाविलाज झाला तुमचा सुद्धा, राज्यातल्या नेत्यांचा नाविलाज झाला आणि आपल्याला तिथली जागा सोडावी लागली. परंतु म्हणून काँग्रेसचा विचार आपण सोडायचा आहे का? काँग्रेसपासून आपण फारकत घ्यायची आहे का? या गोष्टी पण आपण बघितलं पाहिजे. त्यावेळेला मोहन शेठ दादांनी कुठल्या पद्धती बंडखोरी केली नाही, तर पलूस कडेगावमधनं असणाऱ्या उमेदवाराला लीड द्यायचं काम कदम साहेबांनी त्यावेळेला केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा बाळासाहेब विचार व्हायला पाहिजे. म्हणून माझी आपणाला विनंती आहे, आज आपले नेते जिल्ह्यातले बाबा आता म्हणले की काय प्रेशर आहे वगैरे वगैरे, मला माहिती नाही, परंतु तुम्ही काय कारवाया करणार, नोटीस देणार, कारवाया करणार. माझ्या आपणाला दोघांना प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि बाळासाहेब आमच्या जिल्ह्याचे नेते म्हणून दोनच प्रश्न आहेत. एक, तुम्ही कारवाई करणार आणि विधानसभेच्या निवडणुकीला परत पक्षात प्रवेश करून घेणार. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता, मी कुठल्या पक्षातनं आलेलो नाही, मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि फादर काँग्रेसचा तीन वेळा अध्यक्ष आहे. परत तुम्ही त्यांना पक्षात घेणार विधानसभेला आणि परत प्रदेशला मोठं पद देणार. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नेमकं त्यावेळेला करायचं काय? पक्षात येणार आणि परत पक्षातले जिरवाजिरवीचं राजकारण चालू होतंय. या सगळ्यावर बंदोबस्त. इतर पक्ष का पुढे गेलेत? तर नानाभाऊ खऱ्या अर्थानं तिथं हुकुमशाहीसारखं तिथं चाललं जातं. अजिबात लोकशाही आहे नाहीच त्यांच्याकडं, पण आपल्याकडे जरा जास्तच लोकशाही होते. अतिशय मग एकमुखी निर्णय या ठिकाणी होतात, तर त्या बी बाबतीमध्ये आपण निर्णय घेतले पाहिजेत. बाळासाहेबांना माझी विनंती आहे, परत आम्ही तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं तुमचा जो आदेश असेल, प्रदेश काँग्रेस आणि बाळासाहेबांचा जो आदेश असेल त्याप्रमाणे तासगाव तालुक्यातील कार्यकर्ते काम करतील, मतदान करतील, त्यामध्ये शंका नाही. परंतु परत याच नेत्यांना बंडखोरी करणाऱ्या जर तुम्ही पक्षात घेतलं आणि पक्षात घेतल्यानंतर वाटणी करताना मिरज तालुका त्यांचा म्हणून त्यांना देणार, सांगली त्यांची म्हणून त्यांना देणार आणि तासगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रात आहे म्हणून त्यांच्या वाटणीला जाणार, त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काय करायचं तेही तुमच्या भाषणामधून तुम्ही सांगावं, अशा पद्धतीची विनंती करतो. आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तालुक्यामध्ये जे आदेश असतील त्याप्रमाणे काम करायला तयार आहे अशी भूमिका मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.